महाराष्ट्रात सध्या रणधुमाळी सुरू आहे, ते म्हणजे नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची. आणि यामध्ये अनेक जण आपले नशीब आजमावत आहेत. अनेकांना खुर्चीची या ठिकाणी नशा चढल्या, सत्ता पाहिजे, पॉवर पाहिजे, यासाठी सगळेजण धडपड करतायत. मात्र आपल्याकडे एक असा एक चेहरा आलेला आहे, तो म्हणजे साताऱ्यातील कराड तालुक्यातील मलकापूर नगरपंचायतसाठी अवघ्या 21 वर्षाचा तरुण जो डॉक्टरकीचं शिक्षण घेतोय, त्याच्या बरोबर आपण बोलणार आहोत. काय सांगाल, आपलं नाव काय, वय काय आणि आपण सध्या काय करताय?
नमस्कार, मी आर्यन सविनय कांबळे. मी 21 वर्षाचा आहे. मी एक BDS student आहे, डॉक्टर आहे. नगराध्यक्षपदाची मी मलकापूरमधून सार्वत्रिक निवडणूक लढवतो आहे. माझे वडील सविनय कांबळे हे जिल्हा परिषद सदस्य होते, समाज कल्याण समिती सदस्य होते. मी त्यांना लहानपणीपासून लोकांच्या समस्या कशा जवळून त्यांनी हे केले ते मी पाहत आलो आहे लहानपणीपासून. म्हणून मनात एक छोटीशी आधीपासून इच्छा होती की लोकांसाठी काहीतरी करायचं, म्हणून मी पहिलं मेडिकल फील्ड स्वीकारलं. आणि आता मला जर पक्षाच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या माध्यमातून, काँग्रेस पार्टी पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून मला जर हे मोठ्या स्केलवर करण्याची जर संधी मिळाली तर ते मी नक्कीच करेन.
खरं तर तुमच्या वयामध्ये मुलं शिक्षणाकडे असतात, परंतु राजकारणाकडे का यावं वाटलं? कारण अनेक पालक सांगत असतात की आपला राजकारण प्रांत नाही, राजकारण म्हणजे अतिशय वाईट गोष्ट आहे असं सांगितलं जातं. म्हणजे असं वाईट गोष्ट म्हटलं जातं राजकारणाला घराघरात, आणि तुम्ही यामध्ये डॉक्टरचे शिक्षण घेताना का पडलात?
राजकारण आत्ताचं टीकाचं सुरू आहे, पण जो आम्ही पक्ष निवडला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट असू दे, काँग्रेस असू दे, शिवसेना, आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन पुरोगामी विचार घेऊन, फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन आम्ही या मैदानात आहे. आणि हेच विचार मलकापूरच्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन आम्ही मलकापूरच्या डेव्हलपमेंटसाठी जे काही करता येईल, सगळे धर्म असू दे, सगळ्या जाती, सगळे पक्ष, राजकारण आहे ते फक्त या 2-3 तारखेपर्यंत, त्यानंतर सगळे मलकापूरकर हे आपलेच आहेत आणि त्यांच्यासाठी जे काही करता येईल ते मी करेन.
तुमच्या समोर राष्ट्रीय पक्ष भारतीय जनता पक्ष आहे, एवढा बलाढ्य पक्ष असताना तुम्ही तरुण आहात, आव्हान वाटते?
आव्हान तर नक्कीच आहे. जर भारतीय जनता पार्टीकडून जर आपण असतो तर निवडणूक सोपी गेली असती, पण लोकांचा पण विचार केला पाहिजे. फक्त स्वार्थापोटी जर निवडणूक लढवलं मग त्यात काय अर्थ नाही राहत. म्हणून मी लोकांच्या भावना समजून घेतल्या आणि एक मलकापूरकरांसाठी एवढी मोठी सत्ता ताकद पुढे असताना एक आता ही निवडणूक थोडक्यात बोलायचं झालं तर धनशक्ती विरुद्ध युवाशक्ती झाली आहे आणि ही निवडणूक लोकांनीच हातात घेतलेली आहे. मला खूप रिस्पॉन्स आहे की एवढ्या मोठ्या सत्तेपुढं आणि ताकदीपुढे एक 21 वर्षाचं पोरगं लढतंय, म्हणून खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आणि नक्कीच मला मलकापूरकर येणाऱ्या 2 तारखेला आशीर्वाद देतील आणि 3 तारखेला हा मलकापूरच्या सर्वसामान्य जनतेचा विजय असेल.
सर्वसामान्य जनतेचा विजय असेल, मात्र तुमचं विजन काय आहे मलकापूरसाठी?
मलकापूरमध्ये बरेच प्रश्न आहेत. आपण जर छोटासा मुद्दा घ्यायचा झाला तर एक सुरक्षिततेचा प्रश्न आहे, महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न आहे. मग आपण त्यासाठी वॉर्डमध्ये CCTV वगैरे हे करू शकतो. आता थोडक्यातच बोलायचं झालं तर ब्रिजचं जे काम सुरू आहे त्यामुळे बरेच ट्रॅफिकचे प्रॉब्लेम होत आहेत, गैरसुविधा होत आहेत, लोकांचे ॲक्सिडेंट होत आहेत, बऱ्याच जणांनी त्यामध्ये जीव गमावले आहेत. ते आपण ताबडतोब निर्णय घेतले पाहिजेत. आता हे गावठाणाचा प्रश्न आहे, आरक्षणाचा मुद्दा आहे. बऱ्याच सामान्य शेतकऱ्यांवर आरक्षण लादलं जाते आणि त्या जमिनी घेतल्या जात आहेत. असे बरेच प्रश्न आहेत. आणि ज्या मलकापूरमध्ये आहेत, म्हणजे आता जे 24x7ची वॉटर स्कीम आहे, फक्त तेच धरून आपल्याला चालणार नाही. त्यामध्ये अजून आपण काय बेटरमेंटसाठी करू शकतो ते आपल्याला नक्की करावं लागेल.
तुम्ही आतापर्यंत कोणकोणत्या नेत्यांची भेट घेतली किंवा तुम्हाला कोणकोणत्या नेत्यांनी साथ दिलेली आहे?
नक्की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी स्वतः मलकापूरमध्ये लक्ष घातलेलं आहे. ते अर्थमंत्री आहेत, तिजोऱ्यांच्या चाव्या त्यांच्या हातात आहेत. सो मलकापूरला निधी थोडासुद्धा कमी पडणार नाही. आणि आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा असतील, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि आपले मकरंद आबा पाटील असतील, सातारवाईचे आमदार, त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे. आणि जे आमचे स्थानिक नेते आहेत उदयसिंह पाटील दादा उंडाळकर, ते सुरुवातीपासूनच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
तर या ठिकाणी एक तरुण जो सध्या BDSच्या लास्ट इयरला आहे, 21 वर्षाचा अवघा आहे आणि राज्यातील सर्वात तरुण चेहरा हा कराड तालुक्यातून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या भूमीतून आपलं नशीब आजमावतोय आणि हा चेहरा 3 तारखेला आपला पेपर कसा देणार आणि गुलाल उधळणार का याचीच चर्चा सध्या तरुणांसह राज्यभरात चालू आहे. news18 lokmatसाठी विशाल पाटील, सातारा.